मनुवाद्याच्या काळात बाई बहुजनावर अन्याय होई. मी जगू का मरू बाई, आम्हा कोणीच वाली नाही. अशा काळात भीम माझा कसा धावून आला ग बाई. अशा काळात भीम माझा कसा धावून आला ग बाई. झालं सोनं ह्या जीवनाचं, केली भीमान एकच सही. झालं सोनं ह्या जीवनाचं, केली भीमान एकच सही. चांदीचं ताटाने सोन्याचा घास, भीमामुळं आम्ही घेतोय श्वास. माझ्या भीमाची सर बघा कधी कोणाला येणार नाही. माझ्या बापाची सर बघा कधी कोणाला येणार नाही. झालं सोनं ह्या जीवनाचं, केली भीमान एकच सही. झालं सोनं ह्या जीवनाचं, केली भीमान एकच सही. झालं सोनं ह्या जीवनाचं, केली भीमान एकच सही.